हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी माझी गवळण आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना, गोकुळात घाली धिंगाणा. बाय ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना, गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे वसुदेवाचा, कोणी म्हणे नंदरायाचा, कोणी म्हणे वसुदेवाचा, कोणी म्हणे नंदराजाचा. बाय ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना, गोकुळात घाली धिंगाणा. बाय ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना, गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे देवकीचा, कोणी म्हणे यशोदेचा, कोणी म्हणे देवकीचा, कोणी म्हणे यशोदेचा. बाय ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना, गोकुळात घाली धिंगाणा. बाय ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना, गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे राधिकेचा, कोणी म्हणे गोपिकेचा, कोणी म्हणे राधिकेचा, कोणी म्हणे गोपिकेचा. बाय ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना, गोकुळात घाली धिंगाणा. बाय ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना, गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे सिंके तोडिले, कोणी म्हणे मडके फोडिले, कोणी म्हणे सिंके तोडिले, कोणी म्हणे मडके फोडिले. बाय ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना, गोकुळात घाली धिंगाणा. बाय ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना, गोकुळात घाली धिंगाणा.
तुका म्हणे चक्रपाणी त्याची लीला त्रिभुवनी. तुका म्हणे चक्रपाणी त्याची लीला त्रिभुवनी. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. गोकुळात घाली धिंगाणा. गोकुळात घाली धिंगाणा.